राम राम शेतकरी मित्रांनो, माझी शेती या यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे कांद्याचे बाजारभाव. महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे जिल्ह्यातील आजचे कांदा बाजारभाव. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे न स्किप करता. म्हणजे दिनांक 10 जुलै 2024, बाजार समिती दौंड खेडगाव या ठिकाणी आवक 2480 क्विंटल, कमीत कमी दर 1500 रुपये क्विंटल, सरसंद्र 2500 रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर 3200 रुपये क्विंटल. बाजार समिती खेड चाकण आवक 450 क्विंटल, कमीत कमी दर 2000 रुपये क्विंटल, सरसंद्र 2500 रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर 3000 रुपये क्विंटल. जुन्नर आळेफाटा आवक 5900 क्विंटलची मित्रांनो काल दुपारनंतर या ठिकाणी कमीत कमी दर 1100 रुपये क्विंटल, सर्वतंत्र 2800 रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर 3400 रुपये क्विंटल. पुणे पिंपरी आवक 12 क्विंटल, कमीत कमी दर 2500 रुपये क्विंटल, सर्वतंत्र 2750 रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर 3000 रुपये क्विंटल. त्यानंतर मित्रांनो बाजार समिती पुणे मांजरी आवक 397 क्विंटल, कमीत कमी 1500, सरसंद्र 2250, जास्तीत दर 3000 रुपये क्विंटल. बाजार समिती पुणे या ठिकाणी आवक 6699 क्विंटल, कमीत कमी दर 1100 रुपये क्विंटल, सरसंद्र 2100 रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर 3100 रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर माझी शेती या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा रोज कांद्याचे व्हिडिओ बघण्यासाठी.